हाय गाईज, कशा आहात? मजेत ना? तर आता आम्ही आलोय स्टेशनवरती, मानखुर्द स्टेशनला. आणि आता आम्ही निघालोय सी एस टीला. तिथून आम्ही जाणार आहे भाऊच्या धक्क्यावरती. तर बोटिंगचं वगैरे असेल ते शिप वगैरे, क्रूज वगैरे येतात, तर तिथल्या काही गोष्टी जातो, मासेमारी वगैरे तिथे केली जाते. आणि केसर भाऊ, चला जाऊ पुढे.
Dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me Final gates to open.
गाडी खूप गरमी. तर फायनली काय आता आपण सी एस टी स्टेशनवरती पोहोचले. आता इथून टॅक्सी वगैरे पकडून आपण जाऊ भाऊच्या धक्क्यावरती. तर आता आपण आलोय टॅक्सी बशी, तर विचारू त्यांना कसे किती भाव होते. भाऊच्या धक्क्यावरती जायचंय.
भावचे धक्का वो सेट से
हो, बाजू से जाना पड़ेगा. कितना लेगा टैक्सी से पैसा?
सौ रुपया लेगा कम से कम.
सौ रुपया.
आप नहीं जाओगे?
इथं काका येत नाहीत, आता बघू दुसरी टॅक्सी. आणि हे महानगरपालिकेचं ऑफिस आहे, जे की एकदम सी एस टी स्टेशनच्या एकदम समोर आहे.
हेलो विचार, भाव का धक्का कितना होएगा? मीटर कितना होता है?
तर फायनली आता आम्हाला गाडी भेटली आणि उन्हातून गाडी शोधून शोधून घाम निघाला पूर्ण. येईल तो टॅक्सीवाला नाही नाही नाही, शंभर दोनशे अडीचशे तीनशे एक एकदा भाई.
कोण तिकडे जात नाही तिकडे,
अंकल,
कोण जात नाही तिकडे.
अच्छा,
इकडून खाली यावं लागतं कम्प्लीट.
मतलब वहां से अंकल दूर पड़ता है क्या वो?
तर आता आम्ही पोचलोय भाऊच्या धक्क्यावरती. हे बघा माझं मार्केट आहे भाऊचा धक्का. जो बघेल तो टॅक्सीवाला नाही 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 करत होते. तर एका काकाने आणून आता सोडलं इथं. तर बघू पुढे कसं काय होतं. बस वगैरे येतात तिथं, बसचं माहीत नव्हतं, बसने आलो असतो. One thirty five number bus येते इथं.
भाई उन्हामध्ये ना हालत खराब झालेली आहे, तरी पण धडपडून पोचलेलो आहे फायनली. ते पण काकाने शंभर रुपयावरती काकाला एक रुपया दिला नाही.
हे
काका एकशे दहा मागत होते, पण शंभर रुपयामध्ये त्यांना निपटून घेतलं.
एक एकदा टॅक्सीवाला येत होता, तो बोलत होता दोनशे तीनशे, हात दाखवले की थांबायचे. आणि भाऊचा धक्का बोलले की नाही. मग त्यांना म्हणलं डायरेक्ट चंद्रावर जाणार काय? हा बोलते चंद्रावर जायचं.
तर आता काहीतरी खाऊया, खायला घेऊया कारण भूक लागलेली आहे.
असा काय भाऊचा धक्का आहे आणि ते शिप वगैरे लागतात. आणि इकडं समोर मच्छी मार्केट आहे. पूर्ण बोट चढले बघा अशी, Titanic,
Mini Titanic, mini Titanic.
mini Titanic पूर्ण सडलेल्या बोटीत गेला की संपला. इथं बघा नॉनव्हेज पार्टी चालली आहे कावळ्यांची. मच्छी वाळत घातली आणि कावळे इथं खायला बसले. काय नाव आहे मच्छीचं?
डोमा डोमा डोमा.
डोमा मच्छी खाऊ दे. आम्ही पण आता थोडी इथे फिशिंग करतो आणि जातो, एक्सपिरियन्स घेऊन जातो इथून. तिथे रानावर जंगलात गेलो तर ते मच्छी पकडून खायला. भाऊच्या धक्क्यावरती काय आपल्याला व्हिडिओ वगैरे शूट करायला भेटले नाहीत, कारण तिथं परवानगी नसल्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूट करून दिले नाहीत. आता आम्ही आलोय बसने, डॉकयार्ड रोडवरती आलोय. आता बघू नेक्स्ट लोकेशन शोधतोय कुठे जायचं काय वगैरे, सांगतो तुम्हाला कसं काय नाही. हे डॉकयार्ड रोड स्टेशन आहे. इथून आपण उतरल्यानंतर इकडे भाऊच्या धक्क्यावर जाण्यासाठी इथं बस लागते आणि हे डॉकयार्ड स्टेशन. आता आपण इथून जाणार आहे सी एस टीला, बघू पुढचं लोकेशन कोणतं भेटतंय का. आज एक मे आहे आणि आज मराठी दिवस आहे, महाराष्ट्र दिवस. तर सर्व रेल्वे स्टेशनवरती मराठी गाणं वाजवले, जय जय महाराष्ट्र माझा, प्राऊड टू बी मराठी.
लय गरम होत लय.
नुसता धूर चंगाळे बोले पू.
हा, असं वाटतं घरी जायचं वाटतं जायला.
काय आता आपण आलोय सी एस टी स्टेशनवरती आलो आणि आपण निघालो आता मरीन लाईनला. तर जातो तुम्हाला. आणि ते कोरियन लोक आले ते फोटोशूट वगैरे करतात. काय आहे का बाबे नुसता टनाटन उड्या घालते हे बघू शकतो तुम्ही.
नाही.
हो नाही. तर आता आपण आहे सी एस टी स्टेशनवरती आणि बघा एकदम असं सुंदर लोकेशन आणि इथं तिकीट काउंटर आहे समोर, तिकीट काढताय.
असं काय सी एस टी स्टेशन आहे. पण आपण आता सनग्लासेस घ्यायला आलो.
हलवा
तर हा शंभर रुपयाला सन, पन्नास रुपयाला सनग्लासेस घेतलाय. स्टॉल लागलाय केसरी. मी एकदम क्रेझी बोलतोय. कसं दिसतंय सांगा.
तो लिया ना, हे चालेल का? वही बोला सौ मारा.
चालेल ना, बेस्ट आहे, बेस्ट. अरे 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 ध्यान किधर है, चष्मा वाला इधर है.
तुमको जीरो से हीरो बना सकता है दोस्त.
दोनों ना, झिरो से हीरो.
जीरो से हीरो.
अरे
पचास सवाला पचास सवाला पचास. क्या हो गया, क्या हो गया ये बाबू, क्या हो गया दोस्त? क्या लेके आए थे, क्या लेके जाओगे?
बढिया.
टांग उठा के आए थे, उठा के चले जाओगे.
तर आता आपण अचानक भयानक बाहेर निघालेलो टुरिंगसाठी. आपल्याला कोणतं लोकेशन भेटलं नाही चांगलं. आता आलो A P M C market explore कराय. तर दाखवतो तुम्हाला.
लेकिन अलग अलग क्वालिटी.
हे पूर्ण कपड्याचं मार्केट आहे. पूर्ण असा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला पूर्ण असं पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण मोठं मार्केट आहे. तर आता ए पी एम सी मार्केटमधून निघालो, म्हणजे फॅशन मार्केट म्हणतात त्याला. आता चाललो आहे घरी. गॉगल वगैरे घेतले, सुरेंदरला शूज एक घेतला आहे. आणि काय आपल्याला चांगलं लोकेशन भेटलं नाही तर काय बोलतोय, तर आपल्याला कोणतं चांगलं लोकेशन भेटलं नाही तर आपण संडेला जाऊ चांगल्या लोकेशनवरती कोणतं तरी बघू, मग तिथला व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवू. भाऊच्या धक्क्यावरती व्हिडिओ शूटसाठी परवानगी नव्हती, कारण तिथे जे होमगार्डवाले बसले होते त्यांनी व्हिडिओ बंद केले आमचे. काय काय व्हिडिओ डिलीट पण केले. त्याच्या त्याच्यामुळे आता बघू काय क्लिप असतील तेवढ्या व्हिडिओमध्ये टाकतो.
काय त्याचं कारण काय माहिती आहे का व्हिडिओ बंद करायचा? कारण की तिथून आपले सोशल मीडियाच्या थ्रू आहे ना, ते पाकिस्तानपर्यंत ते व्हिडिओ जातो. त्यामुळे त्या लोकांनी काय बोलले की इथं व्हिडिओ वगैरे काढू नका तुम्ही आणि असे असे काहीतरी इश्यू. आणि आता पण तुम्हाला माहीत असणार की ते आता आपले इंडियातले भरपूर तिकडं काश्मीरला फिरायला गेले होते, त्यांच्यावरती आता हमला झाला होता. त्यामुळं म्हणजे सगळं आता मुंबईला जेवढं पण पाण्याचे पाणी साईड आहेत ना, म्हणजे जसे मुंबईचे टेकडे वगैरे झाले, ते सगळे आहेत ना बंद केलेले आहेत आणि तिथं व्हिडिओ वगैरेसाठी परवानगी नाही. मग बघू गाईस, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आहे ना भरपूर काहीतरी चांगलं आणू.
पूर्ण
आणि तुम्ही त्यातलं आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि.
सपोर्ट करा. आणि विषय असा आला की काही मित्र वगैरे मला कमेंट करतात की तू अशी का लँग्वेज वापरतो, एकदम म्हणजे पूर्ण मराठी तर मराठी नाही, सभ्य तर सभ्य भाषा नाही, अशी कोणती पण गावठी बिवठी मिक्स भाषा वापरतो. तर माझा विषय असा आहे की जर सगळ्यांसारखे जर मी व्हिडिओ बनवले तर त्यात काय कोणता इंटरेस्ट राहिला नाही. जर सेम सेम भाषा वापरली, सेम सेम सगळं वापरलं तर काय त्याच्यामध्ये मजा राहत नाही. त्यामुळे मी कोणती पण गावठी भाषा जे मनात येईल ते बोलत असतो. तर म्हणजे जेणेकरून कॉमेडी व्हिडिओ बनतील, लोकांना व्हिडिओ बघावं अशी वाटतील, अशी भाषा वापरतो मी. तर ते कोण बोललं माहिती आहे का? चंगाळ्या बोललाय. हे चंगाळ्या बोलले कू.
तर धावतो तुम्हाला, रविवारी जाणार आहे आता नेक्स्ट ब्लॉग बनवायला, तिथला धावतो काहीतरी. तर विषय असा आहे की पन्नास रुपयेमध्ये हा विषय, पन्नास रुपयेमध्ये हा गॉगल घेतला आणि इथंच घेतलं होतं मागल्या लोकेशनवरती. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन. चंगाळ्या बोले, चंगाळ्या बोले, चंगाळ्या बोले. कसं आहे, जर मागं कोकिळा वरडते, ते आता व्हायरल व्हिडिओ चाललेत ना चंगाळ्या बोले कू, तर आम्ही चंगाळ्या बोले बोलतोय आणि मागणं कोकिळेचा आवाज येतोय कू. तर फायनली काय आता आपण घरी पोहोचलोय आणि आता वाजले सात वाजले. तर आपण ज्या ठिकाणी गेलो होतो व्हिडिओ शूटसाठी, भाऊचा धक्का, तिथं आपल्याला मोठा धक्का भेटला. तर त्या ठिकाणी व्हिडिओ शूटसाठी कोणतीही परवानगी नव्हती. तिथे ज्या आम्ही चोरून चोरून क्लिप्स केल्या होत्या त्या पण तिथल्या होमगार्डवाल्यांनी त्या क्लिप डिलीट करून टाकल्या. तर त्यामुळे या ब्लॉगमध्ये कोणतं त्या भाऊच्या धक्क्यावरचं कोणतं लोकेशन आम्हाला तिथील माहिती वगैरे देता आली नाही. तर नेक्स्ट टाईम आपण चांगल्या लोकेशनवरती जाऊ, तिथे जाऊन तुम्हाला तिथली जागा एक्सप्लोअर करू. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतीही क्लिप आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.